लोकसभा निवडणुकीचा महायुतीचा उमेदवार निश्चित होण्याच्या अगोदर yavatmal येथे shivsena Shinde गटाच्या पदाधिकारी यांची बैठक सुरू आहे. जिल्हाभरातील विधानसभा निहाय पदाधिकारी यांच्या बैठकीला उपस्थिती लावण्यात आली आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी. पाहुयात.
पराग भाऊ, काय बैठकीचं औचित्य आहे?
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी मंगेशजी काशीकर यांना या yavatmal वाशिम लोकसभेच्या निरीक्षकपदी त्यांची नियुक्ती परवा केली आणि आज मंगेशजी काशीकर इथे आलेले आहेत. मंगेशजींनी आत्ताच सांगितलं की दिनांक 26 तारखेच्या 26 मार्चपासून तर 28 एप्रिलपर्यंत ही निरीक्षकांची जी टीम आहे ती यवतमाळातच राहणार आहे आणि शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत तसेच महायुतीचं जे समन्वय समिती आहे त्या समन्वय समितीला ज्या अडचणी येणार पक्ष पातळीच्या म्हणा किंवा स्थानिक पातळीच्या म्हणा त्या सर्व सॉल्व्ह करण्याच्या दृष्टिकोनातून ते इथे आलेले आहेत. तसेच तालुका तालुक्यामध्ये प्रचार कार्यालय, प्रचार यंत्रणा, प्रचार साहित्य, त्याच्यानंतर छोटेखानी सभा, त्याचं नियोजन, सर्वच ज्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ज्या महत्त्वाच्या बाबी असतात त्याच्या समित्या बनवणे आणि त्या समित्यांना विविध जबाबदारी देणे, तसेच सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी की ही निवडणूक महायुती म्हणून आपण समोर जात आहोत, त्यामुळे महायुतीतील प्रत्येक पक्षाचा योग्य सन्मान ठेवता आला पाहिजे आणि निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये त्या सर्वांना सामावून घेता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही बैठक प्रत्येक विधानसभा सभानिहाय ते घेत आहेत.
Kapil Shamkor, Pudhari News, Yavatmal.